नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त असे शिवरात्रीनिमित्त एकदम कमीत कमी मीठ वापरून खारे शेंगदाणे बनवलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम छान असे लागतात. नक्की करून बघा. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे उपवासासाठी तुम्ही शिवरात्रीसाठी बनवू शकता. एकदम कुरकुरीत आणि एकदम छान असे भाजले गेलेले आहेत. हे पहा. त्यासाठी इथे जे घरी आपण रेग्युलर शेंगदाणे वापरतो ते शेंगदाणे घ्यायचे आहेत किंवा तुम्ही खारे शेंगदाण्यासाठी जे सोलापुरी म्हणजे असे लांब सडक जे शेंगदाणे असतात तेही तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे हे छोटे शेंगदाणे असे घेतलेले आहेत. आता आपल्याला एकदम कमीत कमी मिठामध्ये खारे शेंगदाणे म्हणजे आता बऱ्याच जणांना बी पीचा त्रास असल्यामुळे ते मिठाचं प्रमाण थोडंसं कमी खातात, त्याच्यामुळे आपल्याला अगदी थोड्या मिठाचा वापर करून इथे खारे शेंगदाणे बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे फक्त एक चमचा हे मीठ घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पहा, एवढं असं मी पाणी यामध्ये घातलेलं. पाण्यामध्ये हे मीठ व्यवस्थित असं विरघळलं गेलेलं आहे. तर आता इथे मी कढई गरम करायला सुरुवातीला ठेवलेली होती. कढई एकदम गरम अशी झालेली आहे आणि आता यामध्ये हे शेंगदाणे आपल्याला घालायचे आहे. तुम्ही इथे लोखंडी तव्याचा सुद्धा वापर करू शकता. तर हे फक्त एकदाच असे हलवून घ्यायचे आहे आणि यामधलं जे पाणी आहे मिठाचं ते आपल्याला निम्मं टाकायचं आहे आणि निम्मं तसंच ठेवायचं आहे. तर आता हे शेंगदाणे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस हा फुल ठेवायचा आहे. इथे आता जे सुरुवातीला आपण पाणी घातलेलं होतं ते आता पूर्ण यामध्ये आटलेलं आहे. आता उरलेलं जे पाणी आहे ते आपल्याला सर्व यामध्ये घालायचं आहे आणि गॅस आता मात्र बारीकच ठेवायचा आहे आणि हे सतत असं हलवत राहायचं आहे. आता हे पण पाणी आता यामध्ये व्यवस्थित असं आटलं गेलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम कोरडे असे हे शेंगदाणे झालेले आहेत. हे पहा. आणि आता काय करायचं आहे, बारीक गॅसवरच आपल्याला ही कढई अशी ठेवायची आहे आणि शेंगदाणे जे आहेत ते असे पसरवून द्यायचे आहेत. हे पहा. आणि आधेमध्ये याला सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असे कुरकुरीत आणि कडक हे शेंगदाणे तयार होतील. आधेमध्ये याला असं हलवून घ्यायचं आहे याप्रमाणे आणि परत असं हे पसरवून द्यायचे आहेत.
इथे आता या प्रकारे हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असे झालेले आहेत. हे पहा. आणि आता हे एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवून द्यायचे आहेत. आता हे एका डिशमध्ये मी थंड व्हायला ठेवलेले आहेत आणि इथे आता शेंगदाणे एकदम थंड असे झालेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असे हे कुरकुरीत आणि व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. हे पहा, एकदम छान होतात.